माननीय मुख्यमंत्री साहेब, ही जी भाषा तुम्ही वापरली आहे ना, हिऱ्याच्या पोटी गारगोटी, हे जनसामान्यांना हे बरोबर वाटतं, परंतु तुम्ही न्यू वे तत्त्वज्ञान जे आहे, जे स्वामी विज्ञानानंदांनी खास करून नेत्यांसाठी जो अभ्यास केला, जगातल्या 4000 नामवंत आणि केवळ राजकीय नेते नाही, जे कर्तबगार आहेत, यशस्वी आहेत, महत्त्वाकांक्षी आहेत, त्यांच्या मुलांना मत्सर द्वेषाचा कसा त्रास होतो आणि वडिलांवर झालेले मत्सराचे हल्ले हे त्या मुलांवर कसे परिणाम करतात, ह्याचं संशोधन तुम्ही समजून घ्या. उद्धवने तुमच्या मुलांवर जी टीका केली त्या उद्धवने पण हे समजून घ्यायला पाहिजे. बरं, विशेष म्हणजे स्वामीजींनी समाधी घेण्यापूर्वी उद्धवसाठी प्रार्थना केलेली आहे. उद्धवला वाचवण्याचे अनेक प्रयत्न मी आणि स्वामीजींनी केलेले आहेत. उद्धवचं काय झालं माहिती का, की एक महान वटवृक्षाच्या खाली खोरटलेलं रूप असं त्यांचं लहानपणापासून त्यांनी धोके पाहिलेले आहेत आणि हळूहळू ते वडिलांच्या विरुद्ध गेले. उद्धव ठाकरे वडिलांचे शत्रू आहेत असं मला वाटत नाही, पण स्वामीजींनी जे सांगितलं होतं की save your child from yourself, म्हणजे तुमच्या मुलाला तुमच्यापासून वाचवा, ह्याचा मूलभूत अभ्यास तुम्ही नेत्यांनी केला पाहिजे. राजकारण हा एक वेगळा विषय आहे, पण मनाचा अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला विजय मिळणार नाही आणि मिळाला तो टिकणार नाही आणि तो शापित राहील, कायम मत्सरग्रस्त राहील. स्वामीजींचं म्हणणं होतं की तत्त्वज्ञान तुम्ही समजून घ्या, निसर्गाचे नियम समजून घ्या. उद्धव ठाकरेंना हे ट्रेनिंग दिलं होतं, पण ते विसरून गेले. त्यामुळे बाळासाहेबांचे परिणाम त्यांच्यावर झाले, त्यांचे परिणाम आता आदित्यवर होत आहेत. तर ही चूक तुम्ही नका करू. तुम्ही पण बाळासाहेबांचे वारसदारच आहात, त्यामुळे ही चूक तुम्ही नका करू. बरोबर आहे. बाकी याच्यात राजकारण किंवा वैयक्तिक विषय काही नाही आहे. मुलगा हा बापाचा एका टप्प्यानंतर शत्रू होतो, ह्याच्यावर genetics, heredity, mind, scientific analysis स्वामीजींनी केलेलं आहे. आणि हे आपण असंख्य घराण्यात, राजघराण्यात, राजकीय घराण्यात वर्षानुवर्षे पाहत आलो आहे की मुलगा आणि मुलगी हा आईवडिलांच्या विरुद्ध बंड करतोच. तर ह्याच्यावर स्वामीजींनी सायंटिफिक विश्लेषण जे केले ना, ते तुम्ही समजून घ्या. म्हणजे केवळ व्यक्तीपुरता हा विषय न राहता समाजाची पण तुम्हाला काळजी आहे, कारण तुम्ही मुख्यमंत्री आहात, नेते आहात आणि मोठं भविष्य आहे तुम्हाला. तर तुमच्या कार्याला तुम्ही तत्त्वज्ञानाचा आधार द्या. बाळासाहेब ठाकरे, उद्धव, आदित्य यांना आम्ही न्यू वे तत्त्वज्ञान समजून थकलो आम्ही. बाळासाहेबांनी बरोबर उपयोग करून घेतला. तुम्ही बाळासाहेबांचे वारसदार असाल तर तुम्ही न्यू वे तत्त्वज्ञान समजून घ्या, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
उद्धव ठाकरे हे लहानपणापासून जी भीती, भय, धोके, अस्वस्थता, प्रचंड मोठा ताण ह्याच्यातून जे गेलेत, त्याच्यामुळे ते धीरे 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 बाळासाहेबांच्या विरुद्ध आणि शेवटी हिंदुत्वाच्या विरुद्ध गेले. त्यांचा मानसिक जो प्रवास आहे ना उद्धव ठाकरेंचा, तो जर तुम्ही समजून घेतला ना तर तुम्हाला त्यांच्याबद्दल दया येईल, सहानुभूती वाटेल, राग येणार नाही, अशी माझी 100% खात्री आहे. हरिओम.